या ठिकाणी सर्व जिल्हावासियांच्या वतीनं जे राहुल सोलापूरकर आहेत त्यांनी जे बेताल वक्तव्य केलंय त्याचा निषेध आणि कठोर कारवाईच्या अनुषंगानं जिल्हावासियातील सर्व शिवप्रेमी आज माननीय जिल्हाधिकारी साहेब माननीय एस पी साहेबांना आता आम्ही भेटायला जाणार आहोत आमच्या सर्वांची प्रामुख्याने एकच मागणी आहे की जनतेमध्ये जो असंतोष निर्माण झालेला आहे कालच आपण सर्वांनी पाहिलं असेल छत्रपतींचे थेट तेरावे वंशज श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांनी नवी दिल्ली येथे आपलं भूमिका राहुल सोलापूरकर यांनी जे वक्तव्य केलंय त्याच्याविषयी ज्या पद्धतीनं त्यांच्या भावना व्यक्त केल्या भावना म्हणण्यापेक्षा त्यांनी जो संताप व्यक्त केला तो संताप सर्वसामान्य शिवप्रेमींच्यामध्ये जिल्ह्यामध्ये उमटताना पाहायला मिळतोय आज प्रत्येक वेळेला छत्रपती शिवाजी महाराज असतील आणि महापुरुष असतील यांच्याबद्दल कोणतरी असा एखादा सोम्यागोम्या उठतो आणि बेताल वक्तव्य करतो आणि समाजामध्ये त्यामुळं तेढ निर्माण होते समाजामध्ये भावना दुखावल्या जातात आणि अशा वक्तव्यामुळे होणारी जी जखम आहे ती खोलपर्यंत रुजली जाते त्यामुळं सर्वसामान्य शिवप्रेमीमध्ये जी संतापाची लाट उसळलेली आहे त्या भावना व्यक्त करत असताना माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही आमच्या सर्वांच्या वतीनं सांगितलं की शासन दरबारी असा काय कायदा झाला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराज असतील सर्व इतर युगपुरुष असतील असतील यांच्याविषयी अवमानकारक जर कोणी बोललं गेलं किंवा लेखनीतून लिखाण केलं गेलं तर अशांच्यावर कठोरातली कठोर कारवाई तात्काळ कारवाई झाली आणि समाजामध्ये अशा पद्धतीची उदाहरणं जर निर्माण झाली की समोरच्या व्यक्तीवर जर कठोर कारवाई झाली तर मला वाटते अशा पद्धतीचं बे बेताल वक्तव्य करण्याचं कोणाचं धाडस होणार नाही एखादा तोंडा वाटे बोलतो त्याची जीभ जर छाटली गेली तर मला वाटतंय इतर कोणाचंही धाडस होणार नाही एखाद्याने लेखणीद्वारे कलम लिहिण्याचा प्रयत्न केला त्याचे जर हात छाटले गेले तर मला वाटतंय अशा पद्धतीचं कोणच कधी करू शकत नाही त्यामुळं आमची राज्य सरकार आणि केंद्र सरकारांना कळकळीची मागणी आहे सर्व सातारा जिल्हावासियांच्या वतीनं कारण ह्या भावना नुसत्या जिल्ह्यामध्येच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रभर देशभर उमटलेले आणि आपण आपल्या प्रसिद्धी माध्यमाद्वारे आपल्या सर्वांच्या भावना आमच्या ज्या भावना आहेत त्या सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या भावना आहेत हे निश्चितपणानं आम्हाला माहित आहे आणि आज जो उद्रेक पाहता आणि संपूर्ण छत्रपती उदयन महाराजांनी दिल्लीमध्ये त्यांनी आपला संताप व्यक्त करताना ज्या पद्धतीनं त्यांनी ते व्यक्त केल्या त्याच सर्वसामान्य मावळ्यांच्या त्याच सर्व शिवप्रेमींच्या भावना खऱ्या अर्थानं उदयन महाराजांनी व्यक्त केलेल्या माझ्याकडनं चूक झाली तुम्हाला ही चूक एक, दे एक चांगला माणूस सुशिक्षित माणूस कला क्षेत्रामध्ये काम करणारा माणूस चूक करूच शकत नाही कारण उद्या ही प्रथा पडेल अवमानकारक बोलायचं आणि परत जाहीर माफीनामा मागायचा ही पद्धत आणि रूढ होऊन जाईल त्यामुळं अशांच्यावर कठोर म्हणजे ह्यांना सोडण्यात अर्थ नाही ह्यांच्यावर कठोर कारवाई केली गेलीच पाहिजे